अशा प्रकारे हे धपाटे तयार झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता तर किती मऊसूद आणि लुसलुशीत झालेलं आहे आणि खायला हे खूप चांगलं आहे, आरोग्यासाठी पण खूप चांगलं आहे. यामध्ये खूप मिक्स्ड डाळीचे पीठ आहेत आणि तुम्ही हे दही, खरडा किंवा सॉस किंवा एखादी चटणी याबरोबर खाऊ शकता. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर तुम्ही करून बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता तुम्ही किती मऊ अशी झालेली आहे. तर खरंच खूप छान असं उत्तम असं झालेलं आहे. तर तुम्ही करून बघा. Thank you. Hello friends, आजच्या रेसिपीमध्ये धपाटे कशी बनवायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी लागणार आहे कोथिंबीर, खरडा बनवला आहे मिरच्यांचा. तर त्यामध्ये थोडंसं मिरच्या, लसूण, जिरं आणि कोथिंबीर घालून भाजून घेऊन ते चेचून घेतलेलं आहे. तर हा खरडा आहे. तर त्याचबरोबर त्याला ओवा लागणार आहे आणि थोडंसं तीळ आणि त्यामध्ये मी थोडं गव्हाचं पीठ हे चाळून घेत आहे. थोडंसंच घ्यायचं गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ घेतलं की त्याला मऊपणा जास्त येतो. तर त्यामध्ये बेसन घ्यायचं. हे बेसन घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. अजून थोडं बेसन घेऊया. काय असतं, चाळून घेतलेलं बरं असतं की जेणेकरून पिठामध्ये जे विकत घेतलेलं पीठ असतं त्यामध्ये एखादी अळी वगैरे असू शकते. तर पीठ हे असं व्यवस्थित चाळून वगैरे घ्यायचं की पिठामध्ये अळी वगैरे काय असेल तर निघून जाते, बाहेर हे होते. बघा, आता त्याचबरोबर ह्यामध्ये आपण ज्वारीचे पीठ टाकायचं आहे. हे ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे. आता हे चाळून घ्यायचं. यामध्ये कोथिंबीर टाकायची.
खरडा हे ओवा टाकायचा, हे तीळ टाकून घ्यायचे, हळद टाकायची. बघू शकताय तुम्ही. हळद झाल्यानंतर त्यामध्ये खरडा टाकायचा. पहिल्यांदा थोडा टाकायचा, बघायचं तिखट किती लागते आणि परत त्याच्यानुसार मग टाकायचं. आणि बघा हे सगळं टाकलेलं आहे आणि चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं आणि ओवा टाकायचा आणि मळून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकताय की मी कसं मळून घेतोय ते. त्यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे आणि ओवा पण केलेला आहे. तर छान असं हे मळून घ्यायचं. पहिल्यांदा सगळं मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं परत पाणी घालून मळून घ्यायचं. थंडीच्या दिवसामध्ये कसं हे वेगवेगळे मिक्स पीठ घालून खाल्लेलं कसं आरोग्यासाठी चांगलं असतं आणि चटपटीत थंडीच्या दिवसामध्ये पण चटपटीत कसं खाल्लेलं पण खावंसं वाटतं. तर असं धपाटं बनवून खाऊ शकतो, दही धपाटे किंवा तुम्ही सॉसबरोबर पण खाऊ शकता. छान असं मळून घ्यायचं, बघू शकता तुम्ही. आणि मऊ असं मळून घ्यायचं की जेणेकरून आपल्याला ते थापायला पण अवघड जायला नको. पाणी घ्या, चांगलं मळायचं. छान असं मळून घ्यायचं. बघा थोडं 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 पाणी घालायचं, लगेच लगेच एकदम पाणी घालायचं नाही आहे त्यामध्ये. हळूहळू पाणी घालायचं, मळून घ्यायचं, मऊ असं मळून घ्यायचं जेणेकरून असं थापताना ते जास्त त्रास व्हायला नको. थापता लगेच पटकन पटकन थापायला यावं असं. बघू शकता का तुम्ही. असं हे मळून घ्यायचं, एकजीव झालं पाहिजे. थोडंसं चेक करून बघायचं की तिखट आहे का, मीठ आहे का. जर नसेल तर लगेच त्यामध्ये तिखट मीठ टाकून घ्यायचं.
आपल्याला लगेच अंदाज येतोच तिखट मिठाचा, तर नसेल तर लगेच वरतून मीठ वगैरे टाकून घ्यायचं. आता माझ्या ह्या पिठामध्ये थोडंसं मीठ कमी आहे तर मी मीठ टाकून घेत आहे. बघू शकताय तुम्ही, हे मीठ टाकून घेतलं. आता हे पीठ मळून झालेलं आहे, तर ते 10 ते 15 मिनिटासाठी भिजत ठेवायचं. म्हणजे कसं त्यामध्ये जे मसाले आहेत म्हणा, खरडा वगैरे जे टाकले, तिखट म्हणा किंवा ओवा वगैरे, हे सगळं त्यामध्ये मुरून जाते आणि त्याची टेस्ट पण खायला चांगली लागते. तर हे सगळं परातीला लागलेलं काढून घ्यायचं व्यवस्थित. बघू शकताय अशा प्रकारे हे पीठ मळून झालेलं आहे. तर मी तुम्हाला परत बनवताना दाखवेनच. हॅलो फ्रेंड्स, आता मी तुम्हाला धपाटे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. तर त्यासाठी हे पीठ मळून घेतलेलं आहे, त्याचं 10 मिनिट झालेलं आहे. तर <coughs> त्यासाठी हे कापड स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे आणि आता मी तुम्हाला दाखवते की कसं बनवायचं ते. छान असं तेलाचा हात लावून घ्यायचं, गोळा करायचा असं आणि पाण्याचा हात घ्यायचा किंवा तेलाचा. बघू शकताय तुम्ही. आणि असं थापून घ्यायचं. तुम्ही लाटण्यानं हे लाटू पण शकता पहिल्यांदा, पण जर थापायता येत असेल तर थापू पण शकता. बघू शकते मी थापत आहे. छान असं थापून घ्यायचं, पातळ असं हे करायचं. बघू शकताय तुम्ही, पीठ कुठं जर जाड झालं असेल तर असं सरकून सरकून पातळ करायचं. सॉरी, बघा बघा कसं छान थापलेलं आहे. आता हे थापून झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये अशी छिद्र पाडून घ्यायची की म्हणजे तेल सगळीकडं पोचणार आणि ते भाजते पण चांगलं. बघू शकताय. तव्याला छान असं तेल लावून घ्यायचं. बघू शकता. हा रुमाल असा हे करायचं, थोडं पाण्याचं असं हे करायचं त्याच्यावर. आणि काढायचं, तेल सोडायचं थोडंसं आणि झाकायचं त्याच्यावर झाकून 5 मिनिटासाठी. तुम्ही बघू शकता झाकण पडलेलं आहे. आता मी पलटून घेते. छान असं दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचं. अशा प्रकारे आपले हे धपाटं तयार आहे. अशाच तुम्ही बघू शकताय की हे आता कसं कडक असं भाजलेलं आहे. असं भाजून घ्यायचं, मग ते छान लागतं चवीला पण. आणि तुम्ही हे दह्याबरोबर किंवा सॉसबरोबर वगैरे खाऊ शकता. आणि हे आरोग्यासाठी पण चांगलं असतं, कारण ह्यामध्ये मिक्स असे पीठमध्ये असतात, पीठ असतं बेसन, ज्वारी म्हणा किंवा बेसनचं, आणि त्यामध्ये भाज्या पण तुम्ही वापरू शकता. आता मी कोथिंबीर जास्त वापरले, तुम्ही मेथी पण वापरू शकता. असं विविध भाज्या वापरून पण तुम्ही बनवू शकता आणि लहान मुलांना पण हे खायला देऊ शकता. अशा प्रकारे हे धपाटे तयार झालेले आहे. तर ते तुम्ही करून बघा, ही रेसिपी ट्राय करून बघा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.